स्वागत आहे तुमचं इझी कुकिंगमध्ये आणि आज बनवणार आहे मी छान असा डाळ दोडक्याची भाजी. तर चला तर मग दोडक्याची भाजी बनवूया. इथे बघा मी पूर्ण ताट असं तयार करून ठेवलेलं आहे गरमागरम, आणि असं पावसाळी वातावरणात असं गरमागरम जेवायला खूप छान वाटते ना. तर चला मग बनवूया आपण डाळ दोडक्याची भाजी. इथे बघा डाळ दोडक्याची भाजी बनवायला मी अर्धा वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. दोन माणसांसाठी एवढं पुरेसं आहे. त्यानंतर दोडका घेतला आहे, त्याला छान शिलून बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर मिरची, टाम टोमॅटो, कांदा आणि लसण अद्रकाची पेस्ट आणि कोथिंबीर. त्यानंतर मसाले आहे, तडक्यासाठी आहे जिरं, मोहरी, तिखट, त्यानंतर आहे हळद, गरम मसाला आणि मीठ. चला तर मग एकदम घरगुती स्टाईलनी बनवूया आपण दोडक्याची भाजी. तर इथे बघा मी डाळ छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती कुकरमध्ये टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये दोडक्याचे काप जे करून ठेवलेले होते ते पण टाकायचे आहे. आणि आता यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने दोन वाट्या डाळ पाणी टाकायचं आहे. दोन वाट्या असं पाणी घेतलेलं आहे मी, म्हणजे तुमचं प्रमाण अगदी व्यवस्थित होईल, डाळीत जास्त पाणी राहणार नाही आणि डाळ व्यवस्थित शिजेल. इथे बघा मी डाळ शिजवून घेतलेली आहे आणि इथे डाळ आणि दोडकं खूप छान प्रकारे असं शिजलेलं आहे. याला छान घोटून घ्यायचं आहे रळीनी, एकदम एकजीव नाही करायचं. आणि इथे जर तुम्ही जास्त पाणी टाकलं तर पाणी भरपूर राहून जातं, त्याच्यामुळे प्रमाणानेच पाणी टाकायचं आहे. इथे जा छान प्रकारे असं घोटून झालेलं आहे डाळ. आता करूया आपण तडका. सर्वप्रथम प्रथम टाकायचं आहे यामध्ये तेल.
त्यानंतर जिरे मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये टाकायचा आहे कांदा. कांदा टाकला आहे, आता छान परतून घ्यायचा आहे याला, असा लालसर परतून घ्यायचा आहे. आता लसण जिऱ्याची पेस्ट, लसण जिऱ्याची पेस्ट आधीच टाकली की ती जळून जाते, त्यामुळे कांदा घातल्यावर किंवा कांदा टोमॅटो घातल्यावर तुम्ही टाकू शकता. आता घालून घेते टोमॅटो. टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकायचे आपल्याला मसाले, हळद. हळद परतवली की टाकून घ्यायचं आहे तिखट. आता इथे मी मिरची पण घेतली होती, तर ती मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर टाका किंवा तिखट पण टाकू शकता. त्यानंतर मीठ, मी हिरवी मिरची आता टाकलेली नाही आहे, ती मी तुम्हाला शेवटी दाखवेल. आता हे मसाले छान परतले की थोडा कोथिंबीर आणि यामध्ये टाकून द्यायचं आहे आपलं डाळ दोडकं शिजलेलं. खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून पहा. आणि हे पाणी पाणी तुमच्या प्रमाणाने घ्या, तुम्हाला पातळ ठेवायचं आहे की घट्ट, जास्त पातळ नको, जास्त घट्टही नको, जेणेकरून ते तुम्हाला पोळीबरोबर खाता येईल असं ठेवा. इथे बघा मी याप्रमाणे ठेवलं आहे. आणि एकदम खूप घट्टही नको, कारण ते थंड झालं की मग घट्ट येते. अजून थोडं पाणी घालून घेते. जवळजवळ मी इथे चार वाट्या पाणी टाकलं असेल, एवढं वाटी एवढं चार वाटी पाणी पुरेसं आहे. आता याला उकळी येऊ देऊया छान.
इथे बघा छान उकळी आली आहे. याप्रमाणे तुम्ही डाळ दोडकं केलं की खायला पण छान लागतं आणि तुम्हाला स्पेशली दुसरं काही करायचं काम पडत नाही. आणि थोडंसं टाकून घेते गरम मसाला. म्हणजे एकच डाळ दोडक्याची भाजी, त्याच्यासोबत पोळी आणि भात. नाहीतर सुकी भाजी केली की दोडक्याची भाजी, वरण भात पोळी असं होतं ते. त्यामुळे झटपट असं डाळ दोडकं तयार होतं, झटपट स्वयंपाक तयार होतो. आता थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि इथे डाळ दोडकं एकदम रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याला सर्व करून घेते. ताटामध्ये प्रथम टाकते आहे मीठ, त्यानंतर थोडं टोमॅटोचे काप, थोडं कांद्याचे काप आणि ही मिरची तेलात परतून घेतलेली आहे. ही मिरची एकदम फिक्की आहे, तिखट नाही आहे, त्यामुळे खायला खूप टेस्टी लागते. अशा गरमागरम वाफाळलेल्या भाजीसोबत छान मिरची. तर इथे मी डाळ टाकून घेतली आहे आपली दोडक्याची भाजी आणि गरमागरम असा भात. अशा पावसाळी वातावरणात गरमागरम जेवण खूप छान वाटतं. आणि पोळी आज मी फुलका नाही घेतले आहे, आज घेतले आहे मी चपाती तेलाची. तर कसं वाटलं तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून पहा. मार्केटमध्ये खूप छान प्रकारच्या भाज्या आल्या आहेत. तर अशाच निरनिराळ्या रेसिपींसाठी पाहत रहा इझी कुकिंग. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया एका नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.